बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक आहे. नाशिक कुंभमेळ्याच्या शाही स्नानाच्या संभाव्य तारखा जाहीर झाल्यात. दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस साली पहिलं शाही स्नान होणार आहे. चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत कुंभमेळा सुरू राहणार आहे. या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दादा भुसे, गिरीश महाजन हे उपस्थित आहेत. तसंच तेरा आखाड्यांचे प्रमुख साधू महंत जिल्हाधिकारी कार्यालयात हजर आहेत. या बैठकीत सिंहस्थ कुंभमेळ्यातील शाही स्नानाच्या तारखा जाहीर होण्यासोबतच इतरही काही महत्त्वाचे निर्णय होणार आहेत. या बैठकीनंतर विशेष स्नेह भोजनाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. यात आमरस, पुरणपोळी यासारख्या पक्वान्नांचा समावेश आहे. तर कुंभमेळ्याच्या संभाव्य तारखा आपण पाहतोय. ध्वजारोहण एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस ला होईल. ध्वज अवतरण पर्वकाळ चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस ला, तर नगर प्रदक्षिणा एकोणतीस जुलै दोन हजार सत्तावीस रोजी. प्रथम अमृत स्नान दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस ला होईल, तर द्वितीय अमृत स्नान एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी, तृतीय अमृत स्नान अकरा सप्टेंबर दोन हजार सत्तावीस ला, तर समाप्ती चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस ला होईल.